महाराष्ट्रातील सर्वात मोठे पाच धरणे. मित्रांनो, आपल्या Maharashtra मध्ये अठराशे पेक्षा जास्त लहान मोठी धरणे आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण उपयुक्त जलसाठ्यानुसार महाराष्ट्रातील सर्वात मोठे पाच धरणे पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता या लिस्टमध्ये नंबर पाच वर आहे इसापूर धरण. मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यातील पुसद तालुक्यामध्ये असलेले इसापूर धरण महाराष्ट्रातील पाचवे सर्वात मोठे धरण आहे. हे धरण यवतमाळ आणि हिंगोली जिल्ह्याच्या सीमेवर पैनगंगा नदीवर एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये बांधण्यात आले आहे. इसापूर हे धरण पूर्णपणे मातीचे धरण असून याकरिता जवळपास पंचेचाळीस गावे संपादित केले आहे. इसापूर धरणातील पाण्याचा उपयोग यवतमाळ, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यामध्ये मुख्यतः शेतीच्या सिंचनासाठी आणि पिण्याच्या पाण्यासाठी केला जातो. इसापूर या धरणाची एकूण उंची सत्तावन्न मीटर म्हणजेच एकशे सत्याऐंशी फूट आहे आणि लांबी चार हजार एकशे वीस मीटर म्हणजेच तेरा हजार पाचशे सतरा फूट आहे. इसापूर या धरणाचा एकूण जलसाठा चौवेचाळीस टीएमसी आहे, तर उपयुक्त जलसाठा तेहतीस टीएमसी आहे आणि इसापूर या धरणाला एकूण पंधरा दरवाजे आहेत. नंबर चार वर आहे तोतलाडोह धरण. मित्रांनो, नागपूर जिल्ह्यातील तोतलाडोह हे धरण महाराष्ट्रातील चौथे सर्वात मोठे धरण आहे. हे धरण नागपूर जिल्ह्यातील रामटेक जवळ पेंच नदीवर एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये बांधण्यात आले आहे. या धरणातील पाण्याचा उपयोग मुख्यतः सिंचन, वीज निर्मिती आणि नागपूर शहराला पाणी पुरवण्याचा आहे. तसेच तोतलाडोह हे धरण निसर्गरम्य परिसरामुळे पर्यटन आणि पक्षी निरीक्षणासाठी देखील एक महत्त्वाचे ठिकाण आहे. तोतलाडोह धरणाची उंची चौऱ्याहत्तर पॉईंट पाच मीटर म्हणजेच दोनशे चौवेचाळीस फूट आहे आणि लांबी सहाशे ऐंशी मीटर म्हणजेच दोन हजार दोनशे तीस फूट आहे. या धरणातील एकूण जलसाठा त्रेचाळीस टीएमसी आहे, तर एकूण उपयुक्त साठा अडतीस टीएमसी आहे आणि या धरणाची एकूण जलविद्युत निर्मिती क्षमता एकशे साठ मेगावॅट आहे. तसेच या धरणाला एकूण चौदा दरवाजे आहेत. नंबर तीन वर आहे उजनी धरण. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यामध्ये भीमा नदीवर बांधण्यात आलेले उजनी धरण महाराष्ट्रातील तिसरे सर्वात मोठे धरण आहे. उजनी धरण सोलापूर, पुणे आणि सातारा जिल्ह्यातील सिंचनासाठी आणि पिण्याच्या पाण्यासाठी महत्त्वाचे आहे. या धरणाचे बांधकाम एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये सुरू झाले आणि एकोणीसशे ऐंशी मध्ये हे धरण पूर्णपणे बांधून तयार झाले. उजनी या धरणाची एकूण उंची छप्पन पॉईंट चार मीटर म्हणजेच एकशे शहाऐंशी फूट आहे आणि लांबी दोन हजार पाचशे चौतीस मीटर म्हणजेच आठ हजार तीनशे चौदा फूट आहे. उजनी या धरणाचा एकूण जलसाठा एकशे दहा टीएमसी आहे, तर उपयुक्त जलसाठा त्रेपन्न टीएमसी आहे. तसेच उजनी या धरणाला एकूण एक्केचाळीस दरवाजे आहेत. मित्रांनो, उजनी धरण महाराष्ट्रातील सर्वात जास्त दरवाजे असणाऱ्या धरणांमध्ये पहिल्या नंबरवर आहे. नंबर दोन वर आहे जायकवाडी धरण. मित्रांनो, जायकवाडी धरण महाराष्ट्रातील दुसरे सर्वात मोठे धरण आहे, जे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यामध्ये गोदावरी नदीवर बांधण्यात आलेले आहे. जायकवाडी धरण आशिया खंडातील सर्वात मोठे मातीचे धरण आहे, ज्याला नाथसागर म्हणून देखील ओळखलं जातं. जायकवाडी या धरणाचा छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, परभणी व तसेच नांदेड या जिल्ह्यांना मोठा फायदा होतो. त्यामुळे जायकवाडी धरणाला मराठवाड्याचा समुद्र म्हणून देखील ओळखलं जातं. मराठवाड्याच्या विकासामध्ये जायकवाडी धरणाचे मोठे योगदान आहे. जायकवाडी धरणाचे बांधकाम एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये सुरू झाले आणि एकोणीसशे शहात्तर मध्ये हे धरण पूर्णपणे बांधून तयार झाले. जायकवाडी या धरणाची एकूण उंची एक्केचाळीस मीटर म्हणजेच एकशे चौतीस फूट आहे आणि लांबी नऊ हजार नऊशे अठ्ठ्याण्णव मीटर म्हणजेच बत्तीस हजार आठशे फूट आहे. जायकवाडी या धरणाचा एकूण जलसाठा एकशे दोन टीएमसी आहे, तर उपयुक्त जलसाठा शहात्तर टीएमसी आहे आणि जायकवाडी या धरणाला एकूण सत्तावीस दरवाजे आहेत. आणि आता नंबर एक वर आहे कोयना धरण. मित्रांनो, कोयना हे धरण महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण आहे, जे सातारा जिल्ह्यामध्ये कोयना नदीवर बांधण्यात आले आहे. हे धरण महाराष्ट्रातील सर्वात मोठे जलविद्युत प्रकल्प आहे व तसेच सर्वात उंच धरण आहे. कोयना या धरणाची एकूण उंची एकशे तीन मीटर म्हणजेच तीनशे सदतीस फूट आहे आणि लांबी आठशे सात मीटर म्हणजेच दोन हजार सहाशे सत्तेचाळीस फूट आहे. कोयना या धरणाचा एकूण जलसाठा एकशे पाच टी एम सी आहे, तर जलविद्युत निर्मिती क्षमता एक हजार नऊशे साठ मेगावॅट आहे. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील सर्वात मोठे पाच धरणे. तर बाकी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.